नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं कदम नर्सरीत. हे जे झाडं तुम्ही बघत आहात 5 वर्षाची हापूस कलमं आहेत. ह्यांची उंची बघू शकता, ह्यांची वाढ बघू शकता, पालवी बघू शकता किती हिरवीगार आहेत. 5 वर्षाची पाटी कलमं आहेत, हापूस कलमं. हाईट तुम्हाला समजून घ्यायची असेल तर ही बघू शकता केवढी हाईट झाली आहे ह्यांची. या पद्धतीचे 5 वर्षाचे हापूस कलमे आपल्याकडे अवेलेबल आहेत. नक्की व्हिजिट करा Kadam nursery, धारवली, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड. धन्यवाद. जय महाराष्ट्र.